कामगार महिला पुरुषांना कामगार कल्याण मंडळ विभागाच्या वतीने सानुग्रह मदत म्हणून त्यांच्या खात्यात वर्षाचे 5,000 रुपयासह इतर साहित्याची मदत शासन करीत आहे. या योजनेकरिता कामगार अर्जदाराने कागदपत्रे सादर करणे आणि नावाची नोंद करणे आवश्यक असते. मग काय, आधीच कोरोनामुळे गरीब नागरिकांचे जीवन जगणे असहाय्य झाले असताना आता निदान या विभागाच्या माध्यमातून आर्थिक मदत तरी होईल या उद्देशाने अमरावती जिल्ह्यातील लांब गावी राहणाऱ्या कामगार महिलांनी सोमवारी अमरावती कामगार कल्याण मंडळ कार्यालयात मोठी गर्दी केली होती.
अमरावती जिल्ह्यातील दूरवरच्या तालुक्यातून उसळलेली ही गर्दी आपण पाहू शकता. कामगार कल्याण मंडळाचं हे सुविधा केंद्र आहे, ज्या ठिकाणी कामगार कल्याण योजनेचा लाभ घेण्याकरिता दर्यापूर, अकोट, अंजनगाव, सुर्जी इतर तालुक्यातील उसळलेली ही हजारो संख्येची गर्दी आपण थेट दृश्य पाहू शकता. आणि दिवसाचं हे चित्र आहे. मंगळवारी सकाळी 9 वाजतापासून या ठिकाणी उसळलेली गर्दी आणि सोमवारच्या रात्रीला आपण पुन्हा विदर्भ न्यूजच्या माध्यमातून टिपलेली पुन्हा 15 ते 20 महिलांची गर्दी. या ठिकाणी अनेक महिलांनी रात्र काढलेली आहे आणि या ठिकाणी त्यांनी निवारा शोधून पुन्हा सकाळी या योजनेचा लाभ मिळावा म्हणून पुन्हा रांगेत लागलेले आहे. आपण पाहू शकता मंगळवारचा दिवस उजळलेला आहे आणि योजनेचा लाभ मिळावा याकरिता दूरवरून आलेल्या नागरिकांची या ठिकाणी उसळलेली गर्दी. आधीच कोरोनाने गरिबी आली आणि हाताचे काम निघून गेले, पुन्हा उपासमारीची वेळ आणि या कामगार कल्याण योजनेच्या माध्यमातून या ठिकाणी या महिलांना, कामगार महिलांना योजनेचा लाभ मिळावा याकरिता त्यांनी सकाळपासून उपाशी पोटी लावलेली गर्दी.
आपले अर्ज लवकर सादर होईल या उद्देशाने अनेक नागरिक तर सकाळी 6:30 वाजतापासूनच या कार्यालयात दाखल झाले. हळूहळू गर्दी वाढतच गेली. कार्यालय उघडून शासकीय कामाला सुरुवात होताच या ठिकाणी नागरिक अक्षरशः तुटून पडले. येथील सुरक्षा रक्षकांनी सर्वांना रांगेत उभे राहण्यास सांगितले. शेवटी या ठिकाणी रांगा जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत पोहोचल्या आणि नंतर मात्र ज्यांचे अर्ज सादर झाले ते कार्यालयीन वेळेस घेऊन सायंकाळी कार्यालयाला कुलूप लावून सर्व कर्मचारी घरी परतले. परंतु सतत 3 चकरा मारून अर्ज सादर न झाल्याने गावी परत न जाता अनेक महिला कामगारांनी याच कार्यालयासमोर मुक्काम करण्याचा निर्णय घेतला. दर्यापूर, अंजनगाव सुर्जी, चांदूर बाजार, परतवाडासह अनेक दूर गावी राहणाऱ्या नागरिकांनी येथे सोमवारी रात्र काढली. याची माहिती होताच विदर्भ न्यूजचे प्रतिनिधी अजय शृंगारे यांनी तेथे धाव घेऊन महिलांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न केला.
पांढरे इथून आलेलं आहे. आम्ही सकाळी 6ला 6:30ला इथे येऊन पोहोचलो.
आणि त्याच्यानंतर इथे आल्यानंतर आम्ही 6 वाजतापासून, 6:30 पासून ते इथे पूर्ण 6 वाजेपर्यंत इथे हजर होतो.
सकाळी 6 ते 6.
सकाळी 6:30 ते आणि संध्याकाळी 6:30 वाजेपर्यंत इथे हजर होतो. त्याच्यानंतर आम्हाला कोणत्याच आम्ही इथे तीनदा परत गेलेलो आहोत. तीनदा आम्ही आमच्या जे याच्यासाठी कार्डसाठी आलेलो आहोत, तिन्हीदा परत गेलेलो आहोत. तिन्हीदा आम्हाला कोणतंच मार्गदर्शन मिळालं नाही आणि कोणतंच सहकार्य झाले नाही. आणि इथे आम्ही आता सध्या 10 वाजून गेले आहे. 10 वाजून गेल्यानंतरही आम्हाला इथे सगळे ज्या लोकांनी जे आम्हाला सहकार्य करत आहे त्या लोकांचे आम्ही आभार मानतो. आणि म्हणजे आम्हाला इतका त्रास होत आहे की त्या त्रासामुळे आम्हाला फक्त एवढीच आशा आहे की आम्हाला जर आमच्या तालुक्या लेव्हलवर जर दिलं असतं तर त्याचं आम्हाला खूप हे झालं असतं. पण आम्हाला त्यांनी कोणत्याच प्रकारचे हे केलं नाही. आम्ही आज मजुरी करणारी माणसं, माणसं आम्हाला जेंट्स लोक पण बोलतात ना की तीन तीनदा जाऊन आज आम्हाला सगळ्यांना हे दिली आहे, त्याच्यामुळे आम्ही इथे थांबण्याचा हे निर्णय घेतला. नाही तर आम्हाला थांबायचं काहीच नव्हतं, कारण की जेंट्स लोक घरी गेल्यानंतर बोलतात ना. आणि कोणासाठी आम्ही काय म्हणजे आम्हाला तरी घरी तरी नाही आहे ना.
त्याच्यासाठी आम्ही एकच आशा करतो की याच्यानंतर ज्या
सगळे बाया, सगळे बायाच आहे.
हां हां,
लोकांना हा वाटप होणार आहे तो सरळ पद्धतीने करण्यात यावा, जेणेकरून आमच्या मागून ज्या महिला येणार आहे त्यांना तरी हा त्रास
नाही, सगळे बायाच आहे.
त्यांच्यासाठी असा त्रास होऊ नये, हा त्रास नाही हो झाला पाहिजे.
सहन करावा नाही लागला पाहिजे, एवढंच आमचं मागणं आहे.
आम्हाला ते याच्यासाठी आम्ही मुलांसाठीच करत आहे ना, हे जे काही करत आहे ते मुलांसाठीच करत आहे. मुलांचं शिक्षण आम्ही नाही शिकू शकत एवढ्या मुलांना, सगळे हायफाय शिक्षण म्हटलं काही झालं तरी आम्हाला असं वाटतं कशी तरी काहीतरी आम्हाला सहकार्य मिळेल गव्हर्नमेंटकडून, पण ते गव्हर्नमेंटकडूनही लाभ मिळाला याच्यासाठी आम्ही दिवस रात्रही त्रास घेत आहे.
नळ बंद करू नका, बंद करू नका.
उपाशीपोटी महिला झोपू नये म्हणून समाजसेवी नागरिकांनी मायेचा आधार देऊन सर्वांना नाश्ता पाणी आणि भोजनाची व्यवस्था करून दिली. सोमवारी निसर्गाच्या आशीर्वादाने पाऊस आला नाही. येथे कोणी आमचा मायबाप नाही. असेच कार्यालय जर गावात असते तर आमच्यावर अशी वेळ आली नसती, अशा धक्कादायक प्रतिक्रिया महिलांनी दिल्या आहेत. अशी वेळ या कामगार महिला व पुरुषांवर येणे खरंच चिंताजनक नाही का? रात्री काही अनुचित घटना घडली तर जबाबदार कोण, असा प्रश्न सुद्धा महिलांनी केला आहे. मंगळवारी 22 जूनला पुन्हा याच कार्यालयासमोर हजारो कामगार महिला पुरुषांनी गर्दी केली. कोरोनाचा प्रादुर्भाव रोखण्याकरिता या ठिकाणी डॉक्टरांची टीम दाखल होऊन आधी कोरोना तपासणी मग अर्ज दाखल अशी भूमिका घेण्यात आली. मात्र नागरिकांना होणारा त्रास हा अतिशय बिकट होता. या कार्यालयाबाजूनेच हाकेच्या अंतरावर जिल्हाधिकारी नवाल यांचे कार्यालय आहे. याच जिल्ह्यातील पालकमंत्री आणि महिला बालविकास मंत्री यशोमती ठाकूर आहे आणि याच जिल्ह्याचे बच्चू कडू सुद्धा याच विभागाचे मंत्री आहे. आपल्याच जिल्ह्यात अशी धक्कादायक वेळ या महिलांवर येत असेल तर आपण यावर कोणती भूमिका घ्याल असा प्रश्न आता निर्माण होत आहे. अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.